एक प्रश्न विचारायचा आहे.
विचारा की.
माझा एक मित्र आहे, तो गरीब आहे, पण तो स्वभावाने खूप चांगला आहे. तो एका मुलीच्या प्रेमात पडलाय. त्याने मला एक प्रश्न विचारला, पण मी त्याचं उत्तर देऊ शकले नाही, कारण मी स्वतः कधी प्रेमच नाही ना केलं.
म्हणजे मी काय PhD केलंय का प्रेमाची?
तसं नाही रे, तुझं ब्रेकअप झालंय ना, मग तुला थोडा अनुभव असेल.
हा, चोळा जुन्या जखमेवर मीठ चोळा तुम्ही.
तसं नाही रे अजू, तो खरंच तिच्यावर खूप प्रेम करत होता. त्यानं आयुष्यभराची स्वप्न पाहिली होती तिच्यासोबत, पण आता ती त्याला सोडून गेलीये. तो जिवंत तर आहे, पण जिवंत असल्यासारखं वाटत नाही.
काय त्याची आणि माझी चूक सेमच आहे ग.
कोणती चूक?
स्वप्न बघण्याची. तुला माहिती आहे का, आयुष्यात सगळ्यात मोठी चूक म्हणजे स्वप्न बघण्याची, आणि त्यापेक्षाही मोठी चूक म्हणजे चुकीच्या व्यक्तीचं स्वप्न.